महादेव कोतकर कोतकरांचा चिरंजीव आहे आणि हर्षवर्धन कोतकर यांचा बंधू आहे. महाराष्ट्र केसरी गटात अधिवेशन गाजवलंय. हा दुसरा Tushar Dube पुणे जिल्ह्यातला दौंड तालुक्यातला राहूचा आहे. काका पवार तालमीला सराव करतोय आणि मैदानाचं धावतं समालोचन. बाबा कुस्ती पहा. गुण घेतो पैलवान विजय. मध्यभागी गुण घ्यावा लागणार. आक्रमक हो, आक्रमक Tushar Dube. हो, शबास शबास शबास. हो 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 शिट्टी घालू नका. शिट्टी घालायचा ह्यो फट नव. फडात फट तसं चार पड आहे. पहिला गुण घेतो पैलवान विजय असणार आहे. सम समान कुस्त्या, निरव शांतता. सज्जन कुस्ती शौकीन. बालगाव ताकदीचा Tushar Dube अंदाज घेतो. तुला लढत हो धर धर वडवड एवढं सोपं नाही काय. उसाची टोल्या वळायचे वय एवढं सोपं असतं तर दादा ऐकताय का? करतो म्हणून अधिकारी, करतो म्हणून पैलवान असा मारून दे सुंदर खेमे. अरे पहिला गुण घेतो पैलवान विजय. तुरुकवाडी मैदानातली दत्त जयंती यात्रेची एक नंबर कुस्ती चालू आहे. पत्रकारांनी लेखनात तयार ठेवल्या. फोटोग्राफरने फोटो टिपला. तज्ञ पण संपतराव जाधव दादा पांडुरंग पाटील आप्पा संधीचं सोनं करतो त्याचं नाव पैलवान. धर तुषार, शाबास आहे. धरा धरा वडा वडा. आणि डेंजर झोन मध्ये गेलेली कुस्ती एकचाक एकचाक. बापरे, पुन्हा एक रिपोर्ट. पुन्हा खेमेची पकड. अरे वा अरे वा, पुन्हा दुहेरी पाट. काही होऊ शकत. पहा, चित्त थरारक लढत चालू आहे.
तुषार कुस्ती कर कुस्ती.